वडिलांच्या नावे जमीन आहे का नाही हे कसे पाहावे असा प्रश्न आपल्याला आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विचारण्यात आला होता. नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे की वडिलांच्या नावे जमीन आहे का नाही हे कसे पाहावे, सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला चालू स्थितीमध्ये वडिलांच्या नावावर जमीन आहे का या प्रश्नाबाबत आपण पाहूयात. तर आपल्या वडिलांच्या नावावर आप-, आता जे हे हा प्रश्न कुणासाठी आहे की जी लोक आपलं गाव सोडून आ, बरेच दिवस झालं ज्या ठिकाणी आपली जमीन आहे त्या ठिकाणी न राहता इतर शहराच्या ठिकाणी राहायला गेलेले आहेत, ज्या लोकांना शेती करत नाहीत, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने परगावी गेलेले आहेत आणि त्यांच्या गावाकडील जी काय वडिलोपार्जित मिळकत असेल अथवा त्यांनी खरेदी घेतलेली मिळकत असेल त्या मिळकतीबाबत जर काय माहिती नसेल तर त्या लोकांनी त्या ज्यांना ब-, पाहायचं आहे की आपल्या वडिलांच्या नावे जमीन आहे का, तर संबंधित जे काही गाव आहे त्या गावात संबंधित तालुक्यात आपण जाऊन चौकशी करणं, त्या नावावर सातबारा उतारा आहे का पाहणं हा सगळ्यात पहिला मार्ग आहे मित्रांनो. आणि जर एखादी जमीन आपल्या वडिलांच्या नावे जुनी होती परंतु आता त्या जमिनीचे आपण जर सातबारे उतारे काढून पाहिले तर ती जमीन आता आपल्या वडिलांच्या नावे नसून इतर कोणाच्या तरी नावे आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल? तर मित्रांनो, आपण एखादी मिळकत आपल्या वडिलांच्या नावे आहे आणि बरेच दिवसापासून आपण त्या मिळकतीबाबत काय झालं अथवा ती मिळकत आता पण आपल्या वडिलांच्या आपल्या पूर्वजांच्या नावे आहे का हे पाहण्यासाठी आपण जर चालूचे सातबारे उतारे काढले तर चालूच्या सातबारे उतार्यावरती इतर लोकांचीच नावे मिळून येत असतील अथवा दिसत असतील तर त्यासाठी आपल्याला ते चालूचे सातबारे उतारे व त्या सातबारे उतार्याच्या गट नंबरच्या आधारे आपण त्या जमिनीचे जुने सातबारे उतारे काढून जुन्या सातबारे उतार्यावर आपल्या वडिलांचे नाव असलेले सातबारे उतारे काढून अथवा आणि या चालू सातबारे उतारे यावरील जे असणारे सहाडचे नंबर आहेत, सहाड म्हणजे फेरफारचे उतारे, हे फेरफारचे उतारे आपल्याला जे आपल्या तालुका क-, तालुका ऑफिस आहे, तालुका तहसील आहे तिथं रेकॉर्ड रूम मध्ये उपलब्ध होतील आणि ते सहाडचे उतारे काढून आपल्याला पाहावं लागेल की त्या जमिनीचं आता काय झालंय, की बाबा ती जमीन आपल्या वडिलांनी विक्री करून दिली अथवा आपल्या वडिलांना आपल्या पूर्वजांना फसवून ती जमीन आता ज्या अस्तित्वात असणाऱ्या लोकांच्या नावे आहे. तर मित्रांनो, हे पाहण्यासाठी आपल्याला ते जुने सातबारे उतारे काढून, त्यावरील सहाडचे उतारे काढून, सहाडचे उतारे पाहून त्यानंतर आपल्याला माननीय न्यायालयामध्ये दाद मागता येईल. त्या दा-, माननीय न्यायालयाच्या आधारे आपल्याला त्या जमिनीची आपली झालेली फसवणूक अथवा आपले झालेलं क-, नाव कमी याबाबत दाद मागता येईल. आपला तिसरा प्रश्न असा आहे की आमच्या वडिलांनी एक जमीन विकत घेतली होती आणि त्या जमिनीचं पुढं काय झालं? म्हणजे आपल्या वडिलांनी, आपल्या पूर्वजांनी एखादी प्रॉपर्टी परचेस केलेली आहे, खरेदी केलेली आहे, परंतु त्या प्रॉपर्टीचं आपण खरेदी खताला नोंद लावलेली नाही, खरेदी खताची नोंद लावलेली नाही सातबारा पत्रकी. तर ती जमीन आपण विकत घेतली होती, आपल्या पूर्वजांनी विकत घेतली होती, याबाबतचा पुरावा आपल्याला पाहण्यासाठी आपण त्या मिळकतीच्या गट नंबरच्या आधारे आप सब दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन सर्च करावा लागेल. म्हणजे एखाद्या ॲडव्होकेट वकिलामार्फत आपल्याला तो सर्च करावा लागेल आणि त्या सर्चच्या मा-, सर्चच्या माध्यमातून इंडेक्स टू या सूची क्रमांक दोन या आधारे आपल्याला ती मिळकत कधी खरेदी घेतली होती, कोणती मिळकत आहे आणि त्या खरेदी खताचा दस्त मिळण्यास मदत होईल. मग त्या आधारे आपल्याला तो सातबारा पत्रकी अंमल आणण्यासाठी किंवा सातबारा पत्रकी नोंद लावण्यासाठी प्रयत्न करता येतील अथवा दाद मागता येईल. मित्रांनो, अशा या प्रश्नाचे आपली उत्तर होती. आणि मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.